नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आहे वार मंगळवार. आज आणलेलं आहे बकऱ्याचं अर्धा किलो मटण. आज बकऱ्याच्या मटणाची रेसिपी करूया. आपलं भगोनं गरम झालेलं आहे. आता आता आपण याच्यामध्ये हे धुवलेली चरबी टाकून देऊ. आपल्याला तेल टाकायचं नाही याच्यामध्ये, आपल्या चरबीचंच तेल सुटेल आता याच्यामध्ये. बघू शकता आता आपल्या चरबीला हलकं हलकं तेल सुटत आहे. आता आपल्या चरबीच्या तेलामध्येच आपण आज भाजी उकडून घेऊ आपली. आज वरून तेल टाकायचं नाही आपल्याला बिलकुल बी, फक्त भाजीला फोडणी मारताना तेल टाकू आपण. बघू शकता आता आपल्या चरबीचं किती तेल सुटलेलं आहे आणि त्याला एकदम फ्राय पण झालेली आहे. आता टाकू लसूण अद्रकचं पेस्ट, कांदा, टमाटा आणि कोथिंबीर टाकून द्या सगळं. आता ह्याला आपण छान मिक्स करून घेऊया. हे बघू शकता आता आपलं सगळं हलवून मिसळून त्याला एकजीव केलेला आहे. याच्यामध्ये कांदा, टमाटा, कोथिंबीर, अद्रक, लसूणचं पेस्ट टाकलेलं आहे. आता टाकूया एक चमचा हळद, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा मिरचू टाकूया आपण थोडासा अजून, सुहाना मसाला अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, गरम मसाला थोडासा. आता याला मिक्स करून घेतो आपण. आज बिगर तेलाची भाजी करायची चरबीच्या तेलामध्ये. मी चरबी थोडी जास्त आणली होती आज, आज मला तेल वापरायचंच नाही आपण. तीन चमचे खोबरा टाकूया मोठ्या चमच्यानं, अर्धा किलो मटण आहे. आता खसखसच्या जिऱ्याचं पावडर टाकूया, खसखसच्या जिऱ्याचं पावडर टाकूया एक चमचा. आता याला मिक्स करून घेऊया छान. एक चमच डाळव्याचं पीठ टाकूया याच्यात आपण. म्हणजे आज आपल्याला भाजी उकडायचीच नाही, डायरेक्ट असंच तयार करायची आज आपल्याला. छान मिक्स करून घ्या. बघा आपल्या मसाल्याला किती मस्त छान तेल सुटलेलं आहे. चरबी पण एकदम फुलं तवल्याने एकदम मध्ये पौलालेले आहे. अलग पद्धतीची भाजी. आता आपलं हे मटण धुवलेलं साफ सोडून टाकूया मध्ये. आता याला पस्तीस मिनिटं शिजवायचं आहे आपल्याला. बघू शकता आता आपल्या मसाल्यामध्ये सगळे सोडून टाकलेले आहेत मटणाचे पीस. आता आपण याला झाकून ठेवूया.
अर्ध्या घंट्यासाठी झाकून ठेवूया. मीठ टाकायचं विसरलं होतं, मीठ टाकून घेऊया. एक चमच मीठ टाकलेलं आहे. बघू शकता परातीतलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण याला हळूच आपल्याला मध्ये सोडायचं आहे भोगण्यामध्ये. भोगण्यामध्ये याला सोडून देऊया आता पाण्याला आपण या. बघू शकता आता आपली भाजी झालेली आहे. कसं एकदम तर्री आलेली आहे आपल्या भाजीला, एक नंबर चविष्ट भाजी झालेली आहे. बिना तेल टाकणार ते केलेली आहे भाजी. आपण फक्त चरबीच्या तेलावर भाजी केलेली आहे. आपण चरबी थोडी जास्त आणली होती, म्हणलो आज चरबीच्या तेलावर बिना उकडणार ते केलेली आहे, बिगर उकडणार ते डायरेक्ट आपण मसाल्यामध्ये शिजलेली आहे भाजी. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.